नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Tanmay Sanap. पण मी महाराष्ट्रामधून इंटरनॅशनल बिझनेस कसा रन करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले जेव्हा मी माझा बिझनेस स्टार्ट केला होता 2019 डिसेंबरला, त्या टायमाला मला वाटलं होतं की मी लगेच आता 4-5 महिन्यामध्ये 15-20 हजार रुपये कमवायला लागेल, पण तसं काही झालं नाही. कोरोना आला आणि त्याच्यामुळे मला परत पुण्याहून नगरला यावं लागलं आणि आम्ही त्या टाईममध्ये पण बिलकुल टाईम वेस्ट केला नाही. आम्ही इन्व्हेस्टमेंट करत राहिलो. मी मित्रांकडून पैसे उधार घेऊन घेऊन कोर्सेसमध्ये इन्व्हेस्ट केले आणि स्किलवर काम केलं. तर कंटिन्युअस मी दिवसभर सकाळ संध्याकाळ रात्र स्टडी करत असायचो आणि ते प्रॅक्टिस करत असायचो, बुक्स वाचत असायचो, काय काय नाही करायचो. आणि त्याच्यामुळेच आज मी स्वतःचं ऑफिसमध्ये बसून हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. माझ्याकडे जेव्हा माझा पहिला क्लायंट आला ना, तो मला 7,000 रुपये देत होता पर महिना आणि त्याच्यातले मी 3,000 रुपये ऑफिस रेंट भरून ऑफिसमध्ये येत होतो. का? कारण की मला शांती हवी होती. घरून बिलकुल काम होत नाही, कारण की घरी खूप जास्त आवाज असतो आणि त्याच्यामुळे मला शांती हवी असल्यामुळे मी ऑफिसमध्ये येऊनच काम करतो. आज जर तुम्हाला आंतरप्रेनरशिपमध्ये उतरायचं असेल तर लक्षात ठेवा, बिलकुल असा विचार करू नका की तुम्ही आज बिझनेस स्टार्ट करा आणि लगेच तुम्ही उद्यापासून हजारो रुपये कमवायला लागाल. तसं बिलकुल होणार नाही. आंतरप्रेनरशिप खूप खालीवर आहे, खूप अवघड आहे. आज पैसे येणार, उद्या येतील की नाही माहिती नाही. त्याच्यामुळे कंटिन्युअस आपल्याला काम करत राहावं लागतं, स्किल अप करावं लागतं, लेवल अप करावं लागतं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट लर्निंगमध्ये इन्व्हेस्ट करावं लागतं. जर तुम्ही आहे ना 1 लाख रुपये कमवत असाल ना, तर त्याच्यातले 30% तुम्ही स्वतःवर इन्व्हेस्ट करा. त्याच्याशिवाय तुम्ही कधीच ग्रो होऊ शकत नाही. तर भेटूया परत मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.